नमस्कार, जागर ऑनलाईन डॉट कॉममध्ये पुन्हा आपलं स्वागत आहे. एक दुःखद अशा घटनेचा उल्लेख या आठवड्यात केला पाहिजे. महाराष्ट्र हे शिवशाहू फुले आंबेडकर विचारांनी चालणारे राज्य असं आपण मानतो. रयतेचं राज्य स्थापन करणारे छत्रपती शिवाजी महाराज याच भूमीत होऊन गेले आणि शेतकऱ्यांचा आसूड उगवणारे महात्मा फुले देखील सामाजिक क्रांती करून याच भूमीमध्ये आदर्श निर्माण केला. अशा या भूमीमध्ये विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्यातील एका शेतकऱ्याने सावकाराकडून घेतलेले कर्ज फेडण्यासाठी आपली किडनी विका विकली आणि ती किडनी विकण्याचे रॅकेट वगैरे सगळे हा भाग आहेच, पण सावकाराकडून एक लाख रुपयेचं घेतलेलं कर्ज चक्रवाढ व्याजानुसार ते चौऱ्याहत्तर लाख रुपये झाले आणि ती त्याचा तगादा त्यांनी लावला. तेव्हा शेती विकली, दुचाकी गाडी विकली, काही आणि काही विकली, काही घरातलं साहित्य विकलं तरीसुद्धा ते काही कर्ज फिटेना. तेव्हा कोणीतरी सांगितलं की तुमची किडनी द्या, त्या किडनीला चांगले भाव मिळेल. आणि परदेशात जाऊन कंबोडियामध्ये आठ लाख रुपयाला त्यांनी किडनी विकली आणि ते परत आले. आणि त्याची बातमी जेव्हा बाहेर आली तेव्हा महाराष्ट्र अस्वस्थ झाला नाही ही मोठी खंत आहे. कारण एका शेतकऱ्याला सावकाराकडून कर्ज घ्यावं लागणं, तेही केवळ एक लाख रुपयेचं, इतका महाराष्ट्र दरिद्री आहे का? इतकी महाराष्ट्रातली आर्थिक परिस्थिती घसरलेली आहे का? इतकी महाराष्ट्राच्या शासनव्यवस्थेला ही सगळी परिस्थिती माहीत नाही का? ज्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये ही घटना घडली तिथल्या आमदार, खासदार, तिथल्या शासकीय अधिकाऱ्यांना अशा प्रकारची सावकारी चालते याची कल्पना नसेल का? त्यामुळे अशा प्रकारे सावकारीकडे जाण्याचा मार्ग शेतकऱ्यांनी पकडण्याचं कारण तिथे अर्थपुरवठा पुरेसा होत नाही किंवा सहजासहजी काही अडचण असेल तर आर्थिक मदत उभी करावी अशा प्रकारचा पतपुरवठा होत नाही, याचा हा दुसरा अर्थ आहे. आणि ही सर्व महाराष्ट्रातली एकूण सध्याची आर्थिक, सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, धार्मिक, जातीयता या सर्व पार्श्वभूमीवर एक उद्ध्वस्त महाराष्ट्र उभा आहे का आपल्यासमोर, असा उद्वेग या निमित्तानं व्यक्त करावा असा वाटतो. कुठल्याही कितीही कठोर शब्दामध्ये आपण भावना व्यक्त कराव्यात हे समजत नाही आणि अशा प्रकारची सावकारी चालावी आणि त्यासाठी किडनी विकायला शेतकऱ्याला भाग पाडावं हे खूपच भयानक चित्र महाराष्ट्राचं समोर आलेलं आहे. आणि म्हणून मला वाटतं की या विषयावर चर्चा आपण ह्या आठवड्यात केलेली आहे. आपण सर्वांनी या विषयावर मत व्यक्त करावं. जिथं जिथं तुम्ही काम करता, जिथं जिथं तुम्ही वावर तुमचा आहे, अशा ठिकाणी तुम्ही यावर मत व्यक्त करणं अपेक्षित आहे असं मला वाटतं. कारण अशा सगळ्या गोष्टीच्या संदर्भात महाराष्ट्र शांत राहणं हे मला तरी पसंत नाही आणि आपण ते व्यक्त व्हावं एवढीच या निमित्तानं आशा करतो. धन्यवाद.